जारणावर विश्वास आहे?
जारण म्हणजे?
जारण म्हणजे ब्लॅक मॅजिक.
जारणच्या थरारक टीजरने प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली असताना चित्रपटाचा अंगावर शहारा आणणारा नुकताच या चित्रपटाचा भव्य ट्रेलर लॉन्च सोहळा भयावह माहोलमध्ये संपन्न झाला. या चित्रपटाविषयी, गूढ कथेविषयी, रहस्य, चित्रपटातील पात्रांविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. या ट्रेलरने प्रेक्षकांचे लक्ष आधीच वेधले आहे. विवाहित राधा वाड्यात पाऊल ठेवताच सुरू होणाऱ्या अनाकलनीय घटना ट्रेलरमध्ये पाहायला मिळत आहेत. राधाचे भांबावलेले डोळे, वाड्यात घडणाऱ्या रहस्यमय गोष्टी आणि अनिता दातेचा मंत्रोच्चार करताना दिसणारा अवतार हे सगळे दृश्य प्रेक्षकांच्या अंगावर अक्षरशः काटा आणणारे आहेत. ट्रेलरमधून हे स्पष्ट होते की राधाचा या वाड्याशी धक्कादायक भूतकाळ जोडला आहे. त्यामुळे या वाड्याचे गूढ काय असेल, लहानपणी राधावर झालेल्या जारणाचा हा परिणाम आहे का, यामुळे तिला कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागेल हे पाहणे नक्कीच थरारक असणार आहे. प्रस्तुतकर्ता अनिल बाझमी, ज्यांनी हिंदीमध्ये Singh is King, Welcome, Bhool Bhulaiyaa दोन आणि तीन यांसारखी दर्जेदार चित्रपट डिरेक्ट केले आहेत, ते या चित्रपटाविषयी बोलताना म्हणाले की जेव्हा मी हा चित्रपट बघितला तेव्हा मी सुन्न झालो, अंगावर अक्षरशः काटा आला. कथा, दिग्दर्शन, अभिनय अप्रतिम आहे. मराठीत पदार्पण करण्यासाठी यापेक्षा दुसरा कोणता चित्रपट असूच शकत नाही. कलाकारांनी आपल्या अभिनयाने या चित्रपटाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवले आहे. भाषा जरी मराठी असली तरी हा पॅन इंडिया चित्रपट आहे. त्यामुळे आता या चित्रपटाबद्दल मी काही बोलणे खूपच छोटं होईल. तरी सुद्धा जारण हा मानवी भावनांची आणि अंधश्रद्धेच्या परिणामांची खोल उकल करणारा चित्रपट आहे. ट्रेलरमध्ये जरी काही दृश्य गूढ आणि धक्कादायक वाटत असली तरी या सगळ्याच्या पाठीमागे एक खोल भावनिक गुंतागुंत आहे. Anita Date आणि अमृता सुभाष यांचा जबरदस्त अभिनय प्रेक्षकांच्या मनात खोलवर घर करेल. हा चित्रपट प्रेक्षकांना नक्की खिळवून ठेवेल. या चित्रपटातून अंधश्रद्धा आणि मानसिकतेतून होणाऱ्या छळाचे वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे असं आपल्या टीजरमधून तरी दिसतंय. हा चित्रपट वुमेन सेंट्रिझम आहे, त्यामुळे त्याचे विशेष कौतुक आहे. ट्रेलरमध्ये साऊंड सिस्टीम, सिनेमॅटोग्राफी, एडिटिंग कमाल आहे. एका हॉरर फिल्मला जे आवाज असतात, जे ऐकून भीती वाटते, ती ट्रेलरमधून जाणवते. जे शॉट्स कॅप्चर केले आहेत वाड्याचे, कुलपाचे, ते कमाल आहेत. अनेक वर्षांनी अभिनेत्री अमृता सुभाष मराठीमध्ये पदार्पण करीत आहे, त्यामुळे तिचे चाहते यामुळे नक्कीच खुश होणार आहेत. तर अनिता दातेने देखील चित्रपटासाठी विशेष मेहनत घेतली. तिने चित्रपटासाठी अहिराणी भाषेचा वापर केलाय. तसेच तिच्या चेहऱ्यावरील हावभाव एक थरारक चित्रपटाला जसे अपेक्षित आहे अगदी तसे तिने साकारलेले आहेत.
अनीस बाझमी प्रोडक्शन प्रस्तुत A and N cinemas L L P यांच्या सहयोगाने आणि A three events and media service निर्मित जारण हा चित्रपट येत्या पाच जून दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन ऋषिकेश गुप्ते यांनी केले असून अमोल भगत आणि नितीन भालचंद्र कुलकर्णी यांनी निर्मितीची धुरा सांभाळली आहे. तर मनन दानी या सहनिर्माते आहेत. चित्रपटात अभिनेत्री अमृता सुभाष व अनिता दाते यांच्या प्रमुख भूमिका असून किशोर कदम, ज्योती माळशे, विक्रम गायकवाड, राजन भिसे, अवनी जोशी, सीमा देशमुख यांचाही दमदार अभिनय पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीतच चित्रपट पाहायला मजा येणार आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून शेअर करा.